नमस्कार. आज पहाटेपासूनच शहरात पावसाला सुरुवात झालेली आहे. 4 वाजताच्या सुमारास पावसाची तीव्रता वाढली, त्यामुळे शहरातील सखल भागात पाणी साचले. भाजपाने गेली 17 वर्ष नागपूर महानगरपालिकेवर आपली सत्ता गाजवली, पण नागपूरचा विकास करण्याऐवजी शहराला उद्ध्वस्त केल्याचे काम भाजपाने केले आहे. आपण उपराजधानी म्हणतो, राज्याची उपराजधानी, आणि राज्याची उपराजधानी भाजपाने अत्यंत उद्ध्वस्त करण्याचं मोठं पाप या ठिकाणी केलेलं आहे, ज्यामुळे आज नागरिकांच्या घरातही पाणी शिरले. पावसाने भाजपाच्या विकासाची पोलखोल केली असून भाजपाने विकासाच्या नावावर नागपूरकरांसोबत मोठा फ्रॉड केलेला आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मुसळधार पावसामुळे नागपूर शहरासह उत्तर नागपूर हा माझा विधानसभा मतदारसंघ, याही क्षेत्रामध्ये सगळे नाले तुडुंब भरलेले आहेत. नाल्याची साफसफाई झाली नाही आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांच्या घरात त्या ठिकाणी पाणी शिरल्याने, पाणी तुंबल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. आणि या पावसामुळं अत्यंत थैमान आमच्या येथील नागरिकांवर झालंय. त्यांच्या घरातलं साहित्य फार बर्बाद झालेलं आहे, अन्नधान्याची नासाडी झालेली आहे. त्यांना नुकसान भरपाई तर द्यायलाच पाहिजे, हे सरकारचं कर्तव्य आहे. परंतु त्यासंबंधी नागपूर महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी प्रशासन उदासीन दिसत आहे. एक प्रकारे सावत्रपणाचं काम या ठिकाणी नागपूर महानगरपालिका करत आहे. हे खेदाची बाब आहे. अशा वेळेला प्रशासनानं धावत येऊन नागरिकांचा सन्मान करावा, त्यांच्या भावनांना हात घालावा आणि त्यांना मदत करावी असं आवाहन या ठिकाणी मी करू इच्छितो.